जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, ज्याचे पालन केल्यास जीवनातील त्रासापासून मुक्ती मिळू शकते. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण सकाळी उठल्यापासून पाहू नये. सकाळी जाणून बुजून किंवा नकळत घडलेल्या काही चुका घरच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम करू शकतात. या चुकामुळे घरात बरकत राहत नाही. मग चला जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या सकाळी उठल्यावर करू नयेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे खरकटी भांडे पाहणे. वास्तुशास्त्रानुसार रात्री जेवल्यानंतर स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये आणि खरकटी भांडे मागे ठेवू नयेत. जर तुमचे स्वयंपाकघर रात्रीपासून अस्वच्छ राहिले असेल तर सकाळी डोळे उघडताच तुमची नजर अस्वच्छ भांड्यावर पडते. असे केल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होतो, त्यामुळे धनहानी होते. त्यामुळे रात्री स्वयंपाकघर आणि भांडे साफ केल्यानंतर झोपणे कधीही योग्य आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःची सावली पाहणे. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीला सकाळी उठल्याबरोबर इतरांची किंवा स्वतःची सावली दिसू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्यदेवाचे दर्शन घेताना स्वतःची सावली पश्चिम दिशेला दिसणे अशुभ मानले जाते.
तिसरी गोष्ट म्हणजे उठल्यानंतर आरशात पाहणे. अनेकांना सकाळी उठल्याबरोबर आरशात पाहण्याची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी हे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे केल्याने संपूर्ण रात्रीचे सर्व नकारात्मक ऊर्जा तुमच्या आत जाते. जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा प्रथम दोन्ही हाताच्या तळहाताकडे पहा आणि नंतर आपल्या चेहऱ्याला तीनदा स्पर्श करा. तळहाताच्या वरच्या भागात लक्ष्मी, मध्य भागात सरस्वती आणि खालच्या भागात भगवान विष्णूचा वास असल्याचे मानले जाते. यामुळे त्यांची कृपा अबाधित राहते. चौथी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी झोपणार आहोत त्या ठिकाणी विक्षिप्त चित्र कधी लावू नका. झोपून उठल्यावर आपल्या नजरेसमोर असलेल्या भिंतीवर कोणतेही विक्षिप्त चित्र लावू नका. त्याऐवजी देवाचे चित्र लावा, नाहीतर सुंदर फुलगुच्छ ठेवा, तरच दिवसाची प्रसन्न सुरुवात होऊ शकते. या टिप्स वापरून तुम्ही नक्कीच तुमच्या घरात सकारात्मकता आणू शकता. हे विचार कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.